बाबासाहेबांची आपल्या जयंती 14 एप्रिलला असत्या आणि मला 13 एप्रिलला मुलगा झाला आहे आणि 16 एप्रिलला रिझल्ट आला आहे.
हां. बर.
सर्व लोक पै पाहुणे आमचे म्हणायला लागलेले की बाळाचा पायगुण चांगला आहे की त्याच्या बाबाला नोकरी मिळाली, पण मी म्हणतो बाळाचा पण पायगुण चांगला आहे आणि ही बाबासाहेबांची पुण्य आहे की त्यांच्या संविधानामुळं आम्हाला ही परीक्षा देता येतात आणि त्यामुळं आम्हाला हे पास होऊन ही आपली चांगली चांगली पदं किंवा प्रशासकीय सेवेमध्ये जाता येते.
हां. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या सोबत आहेत अक्षय रावसाहेब कांबळे यांची MPSC मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून महसूल सहाय्यक पदी निवड झालेली आहे. त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो.
धन्यवाद सर.
अक्षय, तुझा जो हा जीवन प्रवास आहे तो आमच्या प्रेक्षकांना तर ऐकायला आवडणारच आहे. त्यापूर्वी तुझी कौटुंबिक पार्श्वभूमी आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे आमची 5 जणांची फॅमिली, आई वडील आणि आम्ही सख्खे तिघे भाऊ आहोत. आणि मी सगळ्यात धाकटा आहे. थोरला भाऊ माझा पोलीस सेवेमध्ये आहे, आता तो रायगड जिल्ह्यामध्ये आहे. आणि मधला भाऊ आहे तो दोघंही मेकॅनिकल इंजिनियर आहेत. आणि मधला भाऊ आहे तो तो त्याचा प्रायव्हेट जॉब करतो आणि मी ह्या तयारीतून आत्ता मला हे म्हणजे पद मिळालेलं आहे.
तुमचे वडील भाजीपाला व्यावसायिक आहेत आणि घरामध्ये 3 मुले आहेत.
हो.
जो हा आर्थिक जो खर्च होता तो तुमच्या वडिलांनी कसं म्हणजे मॅनेज केला, कसं काय?
वडिलांकडून, वडील म्हणजे पहिला गौंडी होते. लहानपणी ज्यावेळेला आम्ही शाळेमध्ये असायचो त्यावेळेला गौंडी काम करायचे.
हा, गवंडी काम करायचे. हा.
त्यानंतर त्यांना शुगर झाली.
हा हा.
शुगर झाल्यामुळे ते वजन जरा उचलायचं प्रॉब्लेम यायला लागला, चक्कर वगैरे यायला लागली, म्हणून मग त्यांनी माळवं विकायला चालू केले.
हा हा. हा.
मग ते माळव्यामध्येच आम्ही पण त्यांना सपोर्ट करायचो, आमची आई पण सपोर्ट करायची. आम्ही तिघं भाऊ इकडे तिकडे वाडपीला जायचो, कधी गौंडी काम केलं.
हा हा.
असं काही नाही की सगळं वडिलांना पण आम्ही सपोर्ट करत होतो आणि त्यातूनच आम्ही तिघं एकमेकाला सपोर्ट करत, आई वडील आम्हाला सपोर्ट करायचे, त्यातूनच आमचं शिक्षण पण झाले.
हा हा. हा. हा हा. मग स्पर्धा परीक्षेकडे तुमचं मन कसं वळालं? म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच ठरवलेलं होतं की नंतर असं म्हणजे हे केलं?
म्हणजे आम्ही ज्यावेळेला कॉलेज लेवलला होतो त्यावेळेला माझा थोरला भाऊ पोलीस भरतीची तयारी करायचा.
हा हा.
मग ती तयारी करत असताना त्यातूनच आम्हाला समजत गेले की सरकार नोकरी किंवा असं काहीतरी एक्झाम देऊन व्हायचं.
हा हा.
मग त्याला एका दुसऱ्या मित्रामुळे कळालेलं आणि आमच्या थोरल्या भावामुळे आम्हाला ते समजलं.
हा. हा.
मग आम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी पण पहिला पोलीस भरतीची तयारी करत होतो, पण माझी हाईट नसल्यामुळे मी हाईट फेल व्हायचो.
हा हा.
मग मी ह्या क्षेत्राकडे वळून मग ह्यातनं पद मिळवण्याचा मी निर्णय घेतलेला.
हा हा. बर.
शाळा नांदणीमध्ये पहिली ते चौथी शिक्षण झाले त्या, हा जिल्हा परिषद शाळा, आणि पाचवी ते दहावी नांदणी हायस्कूल नांदणी, आणि ग्रॅज्युएशन जे 11वी 12वी सायन्स आणि 15वीपर्यंत BSc chemistry मी जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूरमधून पूर्ण केलेलं आहे.
जिल्हा परिषद शाळा. हा हा. हा हा. जिल्हा परिषद शाळामध्ये सुद्धा सरकारी अधिकारी म्हणजे घडू शकतात हे तुमच्या उदा म्हणजे सिद्ध झालं तुमच्या ह्यानं.
हां हां, होय बरोबर.
जिल्हा परिषद म्हणजे असं काय वीक नसते.
हां हां
जिल्हा परिषद शाळेमध्ये आता बघायला गेलं तर आता परवाच आमचा सत्कार शाळेमध्ये सगळ्या सरांनी मिळून केला.
हां हां
त्यावेळेला सांगताना त्यांनी बोलले की एवढ्या 7 ते 8 वर्षात 27 ते 28 मुलं शाळेतली विविध क्षेत्रामध्ये सरकारी नोकरीला लागले.
हां हां हां
कोण पोलीस, कोण आर्मी, कोण MPSC मधून लागले.
हां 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 जिल्हा परिषद शाळेमधून.
अशा हा आमच्या शाळेमधूनच 27 ते 28 मुलं ते 7 ते 8 वर्षामध्ये नोकरीला रुजू झालेले आहेत.
हां, जिल्हा परिषदचे विद्यार्थी. हां हां हां. तुम्ही मध्ये मध्ये पाणीपुरी किंवा भेळ, कोल्ड्रिंकचा व्यवसाय तुम्ही सुरू केला, म्हणजे त्याच्याकडे कसं वळाला तुम्ही?
हा. म्हणजे काय झालं, मी या क्षेत्रात 2018 साली पडलो MPSC मध्ये की पद मिळवायचं.
हां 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 हां
पण अभ्यास करत गेलो, अभ्यास करत गेलो, लॉकडाऊन पण पडलं कोरोनामुळं.
हां हां
मग ह्यात एक 4 ते 5 वर्ष गेल्यानंतर असं वाटायला लागलं की ह्यात काय शाश्वती नाही.
हां हां
आता जी मुलं MPSC करतात ते प्रत्येकजण ह्यात एक काय तर पद मिळवण्यासाठी येते, पण ह्यात नेमकं आल्यानंतर कळते की ह्यात काय शाश्वती नाही.
हां
1.5-2 लाख मुलं बसतात, त्यातनं मेन्सला एकदम कमी मुलं, त्यातनं त्याच्या पुढच्या परीक्षेला एकदम कमी मुलं आणि पद मिळते काहीच लोकांना.
हां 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 हो हो
त्यामुळे नंतर नंतर ती रियालिटी कळत जाते की MPSC खरं वास्तव काय आहे. आणि मग एक बी ऑप्शन असावा म्हणून मी व्यवसायाकडे पण वळालेलो.
हां व्यवसाय सुरू केला.
मी प्रायव्हेट नोकरी करता मी व्यवसायाकडेच शिरलेलो.
हां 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 हां.
मग
बरीच वर्ष तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय, मग तुमचं शेड्यूल कसं होतं?
हो.
म्हणजे अभ्यास म्हणजे किती तास अभ्यास करत होता म्हणजे?
सुरुवातीला मी काय एवढा अभ्यास करायचो नाही. कॉलेज लाईफ कशी जगली तशीच मी एक पहिलं वर्षभर त्या MPSC मध्ये केलं, पण ती माझी चुकी झाली.
हां हां
मुलांनी तसं नाही केलं पाहिजे, पहिल्यापासूनच सिरियस पाहिजे. आणि मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर याच्यामध्ये बोललो. आता भरपूर अधिकारी जे व्हायला लागले ते ग्रॅज्युएशनच्या आधीच स्टडी चालू करले. ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या त्यांनी एक्झाम देऊन काही वर्षातच त्यांनी पद मिळवल्यात.
हां हां
पण आम्ही काही सुरुवातीला चुका केल्या, त्यामुळे आम्हाला जरा वेळाने यश मिळाले.
हां
आमचं शेड्यूल म्हणायला गेलं तर आम्ही ज्यावेळेला पुण्यामध्ये होतो त्यावेळेला सकाळी 6-6:30ला उठायचं, फ्रेश व्हायचं, 7-7:30 पर्यंत लायब्ररीमध्ये जायचं.
हां हां
तिथून आमचा अभ्यासाचं शेड्यूल असायचं.
हां
ते जेवायपर्यंत आम्ही एक थोडा वेळ बसायचं, वॉशरूम, पाणी पिणे वगैरे, आणि मग उठायचं, जेवायचं आणि थोडा वेळ झोप घ्यायचं, मग आणि बसायचं.
हां
असं करत रात्रीपर्यंत आम्ही बसायचो आणि एक 9-9:30ला आम्ही लायब्ररीतून रूममध्ये झोपी जायचो.
हां. अक्षय, यावर्षी जी बाबासाहेबांची जयंती झाली ती सगळ्यात मोठी तुझीच झाली, आणि ती का झाली तो आमच्या प्रेक्षकांना तूच सांग.
तसं सांगायला गेलं तर बाबासाहेबांची आपल्या जयंती 14 एप्रिलला असत्या आणि मला 13 एप्रिलला मुलगा झालाय आणि 16 एप्रिलला रिझल्ट आलाय.
हां बर.
सर्व लोक पै पाहुणे आमचे म्हणायला लागलेले की बाळाचा पायगुण चांगला आहे की त्याच्या बाबाला नोकरी मिळाली.
हां
पण मी म्हणतो बाळाचा पण पायगुण चांगला आहे आणि ही बाबासाहेबांची पुण्य आहे की त्यांच्या संविधानामुळं आम्हाला ही परीक्षा देता येतात आणि त्यामुळं आम्हाला हे पास होऊन ही आपली चांगली चांगली पदं किंवा प्रशासकीय सेवेमध्ये जाता येते.
हां. बाबासाहेबांनी जसं म्हटलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हाच बाबासाहेबांनी जसा मूलमंत्र दिला त्या शिक्षणाच्या मार्गावर हा तरुण वर्ग न जाता आता आजची जी तरुण मुलं आहेत ती क्षणिक सुखाकडे जास्त वळलेली आहेत. म्हणजे गाडी, मोबाईल, वेगवेगळ्या महामानवांच्या जयंत्या आणि डॉल्बी याच्यामध्ये ते गुंतलेले आहेत आणि शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत.
हां. बर.
ह्या मुलांना तुमचं काय म्हणजे सांगणं असेल?
माझं त्या मुलांना सांगणं असेल की जयंती महामानवांचे, त्या महामानवांना त्यांचे विचार आपल्या अंगीकृत करूनच तुम्ही केलं पाहिजे. नुसतं त्यांच्या ते डॉल्बी लावून नाचणे, ते नाचा, पण त्याच्या आधी त्यांचं जे गुण आहेत ते पण गुण आपण अंगीकरणं गरजेचं आहे.
विचार.
आणि आताच्या ज्या युवा पिढीला किंवा जी मुलं आता शाळेत शिकायला लागली आहेत तर त्यांना एवढंच सांगणं राहील की त्यांचं जे शाळेचं जे शिक्षण आहे त्यांनी व्यवस्थित घेतलं पाहिजे आणि भविष्यात ते ज्यावेळी कॉलेजला जातील ते चांगल्या कॉलेजमध्ये त्यांना ऍडमिशन मिळून चांगल्या कॉलेजमधून त्यांनी पासआउट होणं हे त्यांना महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
कारण भविष्यात जर ते स्पर्धा परीक्षेत उतरले किंवा जरी उतरले नाही तर त्यांच्या त्यांच्या बॅकग्राऊंडमध्ये त्यांना नोकरी लागेल किंवा त्यांचं तिथं यश त्यांनी संपादन करू शकतात किंवा जरी इकडे स्पर्धा परीक्षेला आले तर त्याचा त्यांच्या चांगल्या बॅकग्राऊंडचा त्यांना फायदाच होईल.
MPSC करणारे इथे लाखो मुले आहेत, म्हणजे वर्षाला लाखो मुले MPSC मध्ये परीक्षेला बसतात. त्यामध्ये कुणाला यश मिळतं, अपयश मिळतं, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
बरोबर बोलला सर तुम्ही. यामध्ये भरपूर मुलं म्हणजे व्हिडिओ बघून किंवा असे लोकांचे ऐकून किंवा हे करून यामध्ये उतरतात. खरं त्यांची खरंच तशी मानसिकता आहे काय किंवा त्यांची तशी त्यांना ते निभावल काय ह्याची कोण चौकशी करत नाही. माझं प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा MPSC करणाऱ्या मुलांना असं सांगणं आहे की आपण एक जेवढा काळ ठरवला की बाबा आम्ही एक 4 वर्ष MPSC करणार, 5 वर्ष MPSC करणार आणि जर काय नाही झालं तर बिनधास्तपणे सोडून त्या विद्यार्थ्यांना एक दुसऱ्या क्षेत्रात जाऊन त्याचं त्यांना आयुष्य जगलं पाहिजे. आणि असं काही नाही की MPSCच केलं म्हणजे सर्वस्व. MPSC ला मुलं आता आजकाल आयुष्य समजायला लागल्यात, तर ते तसं न समजता एक ठराविक टप्पा त्याने केला पाहिजे MPSC जर त्यात आणि 100% देऊन केलं पाहिजे. असं काय 4 वर्ष करायला म्हणजे 4 वर्ष टाइमपास करत कधीच काढलं नाही पाहिजे. तेवढं तुम्ही ठरवलाय किंवा तुम्हाला घरच्यांनी जेवढा वेळ दिलाय तर त्या वेळेनुसार किंवा तुमचं जरी काय आणि त्यात ऍडिशनल असलं तर तेवढं तुम्ही एक ठराविक वेळ देऊन 100% देऊन तुम्ही एक पद मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जर काय नाही मिळालं तरी तुम्ही दुसऱ्या क्षेत्रात जाऊन तुमचं करिअर तुम्ही केलं पाहिजे, असं माझं MPSCच्या मुलांना सांगणं आहे.
हा, बरेच क्षेत्र आहेत त्यामध्ये आपण करिअर करू शकतो.
आजकाल मुलं कसं करतात, MPSC लाच पूर्ण आयुष्य झालं तर डेप्युटी कलेक्टर, DYSP या पदांचं क्रेज पण लय असल्यामुळं आणि क्लासेसवाल्यांचे ऍड तेन होत्या, त्यामुळे भरपूर मुलं यात येतात, पण प्रत्येकालाच काय नोकरी मिळू शकत नाही.
हा. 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 मिळू शकत नाही, बरोबर.
त्यामुळे मुलं डिप्रेशनमुळे जातात आणि
म्हणजे काहीतरी गैरपाऊल उचलतात.
हा, उचलतात. मग त्या त्या मुलांना तेवढंच सांगणार की एक ठराविक काळ तुम्ही ह्या गोष्टीमध्ये राहायला पाहिजे.
हा.
आणि जर तुम्हाला वाटलं की, आणि मुलांना समजून जातं 1-2 वर्षात की बाबा आपल्याकडं ह्या गोष्टी होतात का नाहीत, आणि त्या जर नाही झाल्या तर बिनधास्तपणे घरी सांगितलं पाहिजे किंवा तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाऊल टाकून तुम्ही तिथनं पुढचं आयुष्य तुम्ही चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे.
हा. हा.
असं नाही की अधिकारी होऊन चांगलं आयुष्य जगता येते.
हा. हा.
आता प्रायव्हेटमध्ये पण भरपूर माझे मित्र आहेत की ते MPSC करून 1-2 वर्ष त्यांना जर नाही झाल्यावर त्यांनी गेलेत आणि तिकडे पण आता त्यांनी चांगल्या पगारावर आहेत.
हा.
म्हणून मी मागाशी बोलता बोलता तुम्हाला म्हटलं की सर, आत्ताचे जी मुलं यायला लागल्यात शाळेतून, त्यांनी त्यांचं कॉलेजची जी गोष्ट आहे ती चांगल्या कॉलेजमधून त्यांनी ऍडमिशन मिळवून पार त्यांनी पडायला पाहिजे, जेणेकरून भविष्यात जर काय नाही झालं तर त्यांच्या क्षेत्रामधून त्यांनी पुढे जातील.
हा. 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 हा.
म्हणून त्यांचं जे शिक्षण आहे कॉलेज लाईफचं आणि शाळेचं, ते त्यांनी चांगल्या पद्धतीनं पार म्हणजे व्यवस्थित त्यांनी केलं पाहिजे शिक्षण.
हा. गेली 4-5 दिवस झालं आम्ही अक्षयला फोन करतोय आणि तो कशात तर कामात असायचा, मी कशात तर कामात असायचो, त्याबद्दल आमची भेट होत नव्हती. आणि आमच्या विनंतीला मान देऊन जो तुम्ही आज इथं आमच्या इथं आला त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. आणि मला तुम्ही तुमच्या चॅनलवर बोलावून मला इथे एक व्यासपीठ उपलब्ध करून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचेही आभार.
हा.
आणि तुमचं मी तसं फॉलोअर्स आहे, तुमचे मी जुने व्हिडिओ पण बघितले आणि तुमचं चांगलं कंटेंट असतात, त्याबद्दल तुमचेही अभिनंदन.
हा. हा.
असंच
अक्षय, तुझ्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.